घरात एक माशी दिसणार नाही हे सहा भन्नाट उपाय कराच. मंडळी, बऱ्याचदा घरामध्ये माशांचा खूप त्रास होतो. अशा स्थितीत अनेक वेळा स्वयंपाकघरात माशा दिसू लागतात. आपण घराची कितीही साफसफाई केली तरी एक दोन माशा कुठून तरी नक्कीच येतात. या माशा घरभर उडत राहतात आणि बहुतेक वेळा अन्नपदार्थांवर येऊन बसतात. अनेक वेळा माशा घाणेरड्या जागी बसतात आणि त्यानंतर स्वयंपाकघरातील खाद्यपदार्थांवर येऊन बसतात. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरातील अन्न दूषित होते. माशा घरात जीवाणू आणि जंतूंना जन्म देतात आणि अनेक प्रकारचे संक्रमण पसरवतात. तुम्हालाही घरात माशांचा त्रास होत असेल तर या घरगुती उपायांनी तुम्ही माशांना नक्कीच दूर करू शकता. चला तर मग जाणून घेऊया. नंबर एक, जर घरात जास्त माशा असतील तर तुम्ही मिरचीचा स्प्रे देखील वापरू शकता. त्याचा सुगंध माशांना पळवून लावतो. ही फवारणी केल्यानंतर माशांना अन्नपदार्थांवरती बसत नाहीत. यासाठी तुम्ही दोन ते तीन मिरच्या घेऊन मिक्सरमध्ये बारीक करा. मिरचीची पावडर हवाबंद डब्यात ठेवा आणि उन्हात ठेवा. दोन तीन दिवसांनी बाटलीत भरून माशांच्या जागेवर फवारणी करा. असं केल्याने घरामध्ये माशा येत नाहीत. नंबर दोन, जिंजर स्प्रेनेही माशा पळतात. हा स्प्रे तुम्ही घरीही बनवू शकता. यासाठी सुमारे चार कप पाणी घ्या आणि त्यात दोन चमचे कोरडे आले किंवा कच्च्या आल्याची पेस्ट घाला. आता हे चांगले मिसळा. हे मिश्रण गाळून स्प्रे बाटलीत भरून घ्या. आता तुम्ही स्वयंपाकघरात किंवा इतर कोणत्याही ठिकाणी फवारणी करू शकता. नंबर तीन, लवंग तेल, पेपरमिंट तेल, लेमन ग्रास तेल आणि दालचिनी तेल यासारखी इसेन्शियल ऑइल देखील माशांना दूर ठेवतात. यासाठी एका बाटलीत दहा थेंब तेल टाका. त्यात दोन कप पाणी आणि दोन कप व्हाईट व्हिनेगर घाला. आता हे मिक्स करून स्प्रे बाटलीत भरा. माशा येत असलेल्या क्षेत्रावर फवारणी करा. माशा पळून जातील. नंबर चार, तुम्ही ॲपल सायडर व्हिनेगर देखील वापरू शकता. यासाठी पाव कप ॲपल सायडर व्हिनेगर घ्या आणि त्यात निलगिरी तेलाचे पन्नास थेंब घाला. आता हे एका स्प्रे बाटलीत टाकून मिक्स करा आणि माशीच्या जागेवर फवारणी करा. नंबर पाच, कापूरचा वास खूप तीव्र असतो, त्यामुळे माशा लगेच पळून जातात. तुम्ही घरच्या घरी कापूरचा स्प्रे बनवू शकता. यासाठी आठ ते दहा कापराचे गोळे बारीक करून पावडर बनवा. आता या पावडरमध्ये एक ग्लास पाणी घालून स्प्रे बाटलीत भरा. जिथे जास्त माशा दिसतात तिथे फवारणी करा. माशा निघून जातील. नंबर सहा, तुळशीच्या पानांचा सुगंध आल्याने माशा घरात येत नाही. प्रत्येकाच्या घरात तुळस आढळते. अशा परिस्थितीत तुम्ही तुळशीच्या पानांचा वापर करून घरगुती स्प्रे बनवू शकता. यामुळे माशा पळून जातील. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही बाजारातून तुळशीचे स्प्रेही विकत आणू शकता. तुळशीचा स्प्रे बनवण्यासाठी सुमारे पंधरा पाने गरम पाण्यात भिजवा आणि थोड्या वेळाने मिसळा. आता एका स्प्रे बाटलीत भरून ठेवा. जिथे तुम्हाला माशा दिसतील तिथे तुम्ही या स्प्रेची फवारणी करू शकता. अशा पद्धतीने मंडळी, हे जे सहा उपाय आहेत ते जर तुम्ही केले तर नक्कीच तुमच्या घरात एकही माशी दिसणार नाही. तर मग नक्कीच हे उपाय करा आणि घरातील माशा पळवून लावा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद.